पैठण शहरातील एका वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत असलेल्या एका तेरा वर्षीय मुलावर अनैसर्गिक कृत्य केल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. नेवासा तालुक्यातील एक विद्यार्थी पैठण येथील वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे. त्याला आरोपी सागर सुभाष पहिलवान याने दोन जानेवारी रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास पैठण येथील गीता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर उसने पैसे परत देण्याच्या बहाण्याने सोबत घेतले. बोलत बोलत तो त्याला पेट्रोल पंपाच्या पाठीमागे अंधारात झाडी झुडपात घेऊन गेला. तेथे मुलाचे तोंड दाबून आरोपीने त्याच्यावर अनैसर्गिक अत्याचार केले. याबाबत कोणाला काही सांगितले तर तुला मारून टाकीन अशी धमकीही दिली. या प्रकरणी पीडित मुलाच्या तक्रारीवरून सागर पहिलवान याच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीवर याआधी देखील विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.